आषाढी वारीसाठी श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं येत्या एकोणीस जून रोजी सायंकाळी आठ वाजता पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. माऊलीची पालखी ज्या रथातून जाते, माऊलीच्या पादुका ज्या रथातून जातात, त्या रथाची जी बैलजोडी आहे त्याचा मान आळंदीतील गुंडरे कुटुंबियांना मिळालेला आहे. आपल्यासोबत गुंडरे कुटुंबीय आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की ही जी बैलजोडी आहे ही कुठून आणली, त्या बैलजोडीचं वैशिष्ट्य काय आहे, त्यांची नावं काय आहेत आणि त्यांना दररोज दिला जाणारा खुराक काय आहे, ही आपण सर्व माहिती जाणून घेऊया. अ, आपली जी बैलं खरेदी केली, घरची आहेत की खरेदी केलेली आहेत?
ही जी बैलं आहेत ही आपण सा हिंजवडीवरून आपण साखरे कुटुंबियाकडून पाच लाख रुपयाला खरेदी केलेली बैलं आहेत. आषाढी वारीनिमित्त माऊलींच्या रथासाठी ही बैलं आपण आता खिलार जातीची बैलं खरेदी केली आहेत.
अ, कसं यांचा दररोजचा खुराक वगैरे यांना कसं दिला जातो?
ह्यांना सकाळी सहा वाजता कुटी दिली जाते.
हं. हं, हं.
नंतरून त्यांना एक दोन तासांनी पाणी दिलं जातं. नंतरून त्यांना आपण सरावासाठी रोड डांबरीवरती आपण त्यांचा दोन तास सराव घेतो. असा हा त्यांचा परत रोजचा हा दिनचर्या चालू असतो.
आता ही जे बैल आहे ते आधी तिथं कामाला होती का? म्हणजे काम करायचे ते?
हो, आधी ही जी बैल आहे आधी तिथे त्यांच्या पण ते पण शेतकरीच लोक आहे, त्यांच्या गोट्यावर पण तिथं सराव, त्यांचं काय दिनचर्या तिथं पण ते वा शे शेतामध्ये जे अवजार आहे त्याला ते झोपून कसून घेत असे.
आता किती वेळेस सराव केला तरी आपले जो पालखी रथ आहे त्याला जुंपून किती वेळेस सराव?
हां, आपण तीन वेळेस आत्ता आपण माऊलींच्या पालखींना आत्ता जोडून त्यांचा सराव केला आहे. आत्ता सलग तीन दिवस आपण त्यांचा सराव केला. आत्ता काही कारणास्तव समजा बाहेर चिखल आहे, पाऊस आहे, त्यामुळे आपण दोन दिवस आपण फक्त गोठ्यात आत्ता बांधून आहे.
कसा मान मिळाला तुम्हाला या बैलजोडीचा?
आमच्या आळंदीत एक पूर्वी पूर्वीपासून परंपरा आहे, पाच वर्षातून एकदा गुंडऱ्यांना मान मिळतो. वरखडे, रानवडे, भोसले, वैले, कुराडे, गुंडरे हे ह्या मानाचे मूळ स्तंभ आहेत. ही जी गावकरी मंडळी ती, त्यामुळं दर पाच वर्षांनी गुंडऱ्यांना मान हा मिळाला जातो.
अ, याच्या आधी तुमचे आजोबा किंवा त्यांना कधी मान मिळाला होता?
नाही, कधीच नव्हता मिळाला.
नाही.
आमची गुंडरे फॅमिली खूप मोठी आहे. आमच्या इतर गुंडऱ्यांना आम्हाला मान दर पाच वर्षांनी मिळाला जातो.
मग आता तुमच्या कुटुंबाला मान मिळालाय तर काय भावना आहेत, म्हणजे कसं वाटतं?
आमच्या कुटुंबियाला मान मिळाला त्याबद्दल आम्हाला सर्वांना खूप आनंद आहे. माऊलींचं सारथ्य करण्याचं जे सौभाग्य आहे ते आम्हाला लाभलं आहे, त्यामुळं आम्हाला खूप आनंद आहे.
मग आता आळंदी ते पंढरपूर तुम्ही पालखीसोबत असणार?
हो, आळंदी ते पंढरपूर, परत पंढरपूर ते आळंदी हे पाचशे किलोमीटरचा प्रवास आहे जाऊन येऊन. आम्ही सोबत आहे.
मग हे संपूर्ण वारी सोहळ्यामध्ये या बैलांची कशी निगा राखते तुमची?
ह्या संपूर्ण सोहळ्यामध्ये सर्व काही तंबू असो किंवा जे काही वस्तू असन बैलांच्या, डॉक्टर, सरकारी डॉक्टर वेळोवेळी त्यांना चेक करायला येतात. परत त्यांचं खाण्यापिण्याचं सगळं सर्व काही आम्ही सगळं टेम्पोत हा माल भ भरतो आणि जे ठ ठरलेले ठिकाणं असतात तिथं आम्ही बैलांना दरवेळेस तिथं त तंबू मारून त्यांची सोय केली जाते.
अशा प्रकारे संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा आता अवघ्या तीन दिवसावर आलेला आहे आणि त्यानिमित्त संपूर्ण आळंदी शहरामध्ये आता वारकरी हे दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. दिंड्या वारकरी हे आळंदीमध्ये पोहोचत आहेत आणि संपूर्ण आळंदीचं वातावरण हे भक्तिमय झालेलं आहे. अ, आषाढी वारीचे संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. ज्ञानेश्वर फड, Digital Prabhat, आळंदी देवाची.